साहाय्याने ज्या काही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्याचा वापर आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या स्वतःच्या मुलामध्ये करण्याचा प्रयत्न करत असताना पहिल्यांदा आपल्यात बदल आपण करणं हे अतिशय गरजेचं आहे असं मलाही वाटतंय आणि तुम्हालाही वाटतंय आणि सगळेजण आपण करतो, म्हणून तर आपण इथंपर्यंत आलोय. बदल हा निसर्गाचा नियमच आहे. तर या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला आनंदही करून आमच्यासारख्या येड्या माणसाला सुपरस्टार गाण्यातून केलं सर, काय सांगावं आता, जे म्हणायला नको ते सुद्धा म्हणायला लावलं तुम्ही.
अरे वा वा.
मॅडमने तर नवरात्रीच्या काळामध्ये काय मस्त डमरू, ढोल, नाही नाही ते वाद्य वाजवले, विसरून गेले लोक सगळे. हो, मोबाईलवर कॉम्प्युटरवर वाजवायला लागले सगळं आता, आहे की नाही? पण या पारंपरिक वाद्याची ओळख आपल्या गीताच्या माध्यमातून अतिशय सुंदरपणाने केली आहे आणि एक आनंददायी वातावरण
आहे. असं त्याच्या आवडीला आपण सुसंगतपणे गोष्टी जुळवून देतो आणि त्याच्यामध्ये ते रममाण होतात. आणि मुलांच्या विषयी आपण काय केलेलं आहे, अगोदरपासूनच त्या मुलांच्या संदर्भाने आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, थोडासा त्या ठिकाणी वेगळा दृष्टिकोन.